वेडी या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये इकडे राघव सांगत असतो, सिंधू खरंच म्हणजे मी ना खूप चुकलो, आईला मी गृहीत धरलं ग, तिची कोणती बाजू असू शकते हे मी विचारच नाही केला. खरंच म्हणजे आपण आपल्या आई वडिलांना किती गृहीत धरतो, त्यांना पण काही मन असेल, त्यांच्या पण काही भावभावना असतील, हे आपण कधीही जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. पण thanks to you Sindhu, तुझ्यामुळे आज मला आईबद्दल बरंच काही कळलं. तुला अजून काही कळलं का की आईच्या आवडीनिवडी? यावरती सिंधू म्हणते, हो, त्या दिवशी मी त्यांच्या रूममध्ये गेले होते ना, तेव्हा मला कळलं की त्यांना वाचनाची शिकण्याची खूप आवड आहे. आणि कसं असतं ना राघव, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलासाठी स्वप्न पाहिलेलं असतं. जसं माझ्या आप्पांनी माझ्यासाठी स्वप्न पाहिलं की मी पोलीस ऑफिसर व्हावं, तुमच्या आई वडिलांनी स्वप्न पाहिलं की तुम्ही पोलीस ऑफिसर व्हावं, माझ्या आप्पांनी पाहिलं की मी डॉक्टर व्हावं. त्याचप्रमाणे प्रत्येकांच्या आई वडिलांनी, तुम्ही सावीसाठी बघता स्वप्न की सावीला काय व्हायचंय, विनूला काय व्हायचंय, तसंच आईंच्या आई वडिलांनी त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं, ग्रॅज्युएशन असं स्वप्न पाहिलं होतं आणि तेच स्वप्न आईंना पूर्ण करायचं आहे. राघव म्हणतो, खरंच सिंधू तू किती ग्रेट आहेस ग, म्हणजे मला माझ्या आईबद्दल जितकी माहिती नाहीये तितकी माहिती तू माझ्या आईबद्दल काढलीस. मला तुझं खरंच कौतुक वाटतं आणि तुझ्यामुळे आज मी आईचं स्वप्न पूर्ण करू शकेन. मला तुझी साथ पाहिजे आहे फक्त, मी एकट्याने हे कधीच करू शकत नाही सिंधू. या सगळ्यामध्ये जर तू माझी साथ दिलीस ना तर आणि तरच हे सगळं शक्य होतं. सिंधू तू माझी साथ देशील ना? सिंधू म्हणते, हो, मी तुमच्या पाठीशी कायमपणे उभी राहणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हणत सिंधू राघवला मिठी मारते. हे सगळं राणी पाहते आणि ती विचार करते, सिंधू मी तुला सोडणार नाहीये, म्हणजे राघवच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्याचं तू अजून सोडत नाहीयेस. आणि मग मात्र चिडलेली मधू आता मात्र कसल्या मसल्या फाईल घेऊन इकडे आता शकुंतलाला भेटायला बोलवते. शकुंतला म्हणते, एवढ्या तातडीने आम्हाला भेटायला बोलवायचं कारण तरी काय? काय नक्की माहिती आहे ना? नाही तर उगाचच आम्हाला या सगळ्यामध्ये झुलवण्यासाठी तर नाही ना बोलवलेलं आहे. यावरती मधू म्हणते, नाही, म्हणजे बुडाखाली तुम्हाला जी आग लावायची आहे ना रत्नपारख्यांचा, त्याचा बंदोबस्त करून मी आलेले आहे. मला सुद्धा सिंधूला उद्ध्वस्त झालेलं बघायचं आहे. असं म्हणत तिने आता घराचे कागदपत्र इकडे आता शकुंतलाच्या हाती करून घरावरती जप्ती आणण्यासाठी हे सगळं केलेलं असतं आणि मधूचा हा डाव शेवटी सिंधू हाणून पाडणार असते. मधू मी पेपर देत मधू म्हणते, तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण रत्नपारख्यांना उद्ध्वस्त झालेलं मला पण बघायचं आहे, स्पेशली त्या सिंधूला. आता मात्र शकुंतलाच्या हातामध्ये कोलीतच मिळतं, माकडाच्या हातात कोलीत मिळाल्यामुळे तो इकडे तिकडे उड्या मारणारच असतो, ते शकुंतला करणार असते. तोपर्यंत सिंधू आता तयार होऊन बाहेर येते. हातामध्ये ऍडमिशनचे सगळे कागदपत्र, पर्स घेऊन सिंधू येते आणि आई चला, आज तुम्हाला इकडे ना थांबायचं नाहीये, लवकर बाहेर चला, माझं काम आहे. यावरती इकडे लगेचच राजश्री म्हणते, सिंधू काय हे, सिंधू तिला पर्स अडकवते आणि आई तुम्ही चला म्हटलं ना. राजश्री म्हणते मला खूप कामं पडले, जेवण करायचं आहे. सिंधू म्हणते कामं आहेत ना, कामं आज रेश्मा करेल. रेश्मा म्हणते मला नाही हा काही येत. यावरती सिंधू म्हणते काकू आहेत ना, काकू तुला शिकवतील. त्यावरती रुक्मिणी म्हणते मी नाही हा, ज्या माणसाला शिकायचं नाही त्याला मी शिकवणारच नाही. मग मात्र सिंधू म्हणते काकू तुला गाईड करतील, मधुताई आहेत ना, कर तू काम. आणि सिंधू सगळ्यांना ऑर्डर देऊन राजश्रीला घेऊन बाहेर पडते सुद्धा. सगळेजण सिंधूकडे पाहतच बसतात. रुक्मिणी म्हणते बघितलंस, मी म्हटलं की मला हे जमणार नाही, मला मीटिंग आहे, तरी सुद्धा मला ऑर्डर देऊन ही निघून गेली, ही मला ऑर्डर देणार का? मधुला मात्र छान वाटतं की चला म्हणजे सिंधूबद्दल घरच्यांचं मत वाईट होतं हे तिच्यासाठी एक दृष्टीने चांगलंच असतं. पण सिंधू काही ऐकणारी नसते. सिंधू राजश्रीला घेऊन आता इकडे कॉलेजच्या इकडे येते. कॉलेज पाहिल्यावरती राजश्री एकदम खुलते, सिंधू हे काय? यावरती सिंधू म्हणते आई तुम्ही आजपासून इथे शिकणार आहात. राजश्री म्हणते सिंधू तू नको अट्टाहास करू, मला खरंच हे जमणार नाही. सिंधू म्हणते आई मी सांगते ना तुम्हाला, तुम्हाला हे सगळं सगळं जमणार आहे, मी तुम्हाला हे जमवणार आहे. तितक्यात मागून येऊन राघव येतो, आई तू स्वतःची सगळी स्वप्न बाजूला ठेवलेस, पण तुझं ग्रॅज्युएशनचं स्वप्न मी पूर्ण करणार आहे. आई तू मला माफ कर, काल तुझ्यासोबत जे काही झालं ना. यावर राजश्री म्हणते गप रे, मुलांनी माफी मागायची नसते, पण खरं सांगू तर मला हे नाही जमणार. यावरती सिंधूला आणि राघवला आता राजश्रीला मनवणं भाग असतं, ते दोघं जण मनवत असतात. पण इकडे राजश्री घरात नसल्यामुळे घरच्यांची खूप तारांबळ उडत असते. कोणाला फाईल भेटत नसते, कोणाला वेळेवर जेवण नाही, कोणाला चहा नाही. रत्नाकर आता फाईल शोधत असतो. राजश्री राजश्री माझी फाईल कुठे आहे, मला फाईल नाही भेटत आहे. आणि तो किचनमध्ये राजश्रीला शोधायला येतो, पण किचनमध्ये राजश्री नसतेच. राजश्री नाही, तिथे रुक्मिणी काम करत असते. मग रत्नाकर म्हणतो वहिनी तू आणि इथे राजश्री कुठे आहे? त्यावरती कान भरत आता लगेचच रुक्मिणी म्हणते राजश्री ना, अरे तुझी सून सिंधू तिला बाहेर घेऊन गेली, जेवण खावण सगळं बाकी असताना सिंधू तिला घेऊन गेली. मला खरं तर मीटिंग आहे, खूप महत्वाची कामं लाईनअप आहेत, पण तरी सुद्धा ती सोडून मला जेवण करायला लागलंय, कारण मला गोळ्या घ्यायच्या आहेत, त्या अजून मी गोळ्या घेतलेल्या नाहीयेत. तोपर्यंत मधू येते, काकू तुमच्या गोळ्यांची वेळ झाली, तुम्ही गोळ्या तरी घ्या. यावरती रुक्मिणी म्हणते काय सांगू तुला, अजून जेवण जेवलेलं नाही, गोळ्या कुठून घेऊ? म्हणजे राजश्री इतकी बेजबाबदार कशी काय असू शकते, मला खरंच कळत नाहीये. रत्नाकर म्हणतो थांब मी तिला कॉल लावतो. असं म्हणत रत्नाकर आता मात्र राजश्रीला कॉल लावतो, पण तोपर्यंत राघव सिंधू सांगतात तू कॉल उचलू नकोस बरं, तुला ऍडमिशन घ्यायचंय ना, चल आतमध्ये चल. यावरती राजश्री म्हणते नाही रे, अरे थांब ना, कॉल कुणाचा महत्वाचा असेल? राघव म्हणतो कितीही महत्वाचा कॉल असला ना तरी आजच्या दिवसाला कॉल उचलायचा नाही. असं म्हणत राजश्रीला कॉल उचलून न दिल्यामुळे इकडे रत्नाकर विचार करतो म्हणजे राजश्रीने माझा फोन नाही उचलला. तोपर्यंत सिंधू सांगत असते आई ही बघा ही ऍडमिशनची लाईन आहे, आज तुम्हाला तुमचं स्वतःचं ऍडमिशन करून घ्यायचं आहे. यावरती राजश्री म्हणते नाही नाही सिंधू मला नाही जमणार, मी कुठे एकटी ऍडमिशन घ्यायला जाऊ. सिंधू म्हणते आई तुम्हाला जमणार आहे, तुम्ही ऍडमिशन घ्यायला जाणार आहात. मग राजश्री आता मात्र ऍडमिशन घेण्यासाठी जाते आणि ती म्हणते ओ दादा म्हणजे ही ॲडमिशनचीच लाईन आहे ना? यावर तो पिऊन राजश्रीची मस्करी करत म्हणतो, मॅडम तुम्ही सिनियर सिटीजनसाठी ॲडमिशन ना बाहेरून मिळू शकतं, ही ना रेग्युलरची लाईन आहे, तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही बाहेरून फॉर्म भरा. असं म्हटल्यावर ती सगळी मुलं खो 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 करत हसायला लागतात आणि आता राजश्रीला खूप लाज वाटते. तोपर्यंत इकडे रत्नाकर म्हणतो, काय राजश्रीने माझा फोन नाही उचलला? त्याचा इगो हर्ट होतो आणि आगीमध्ये तेल ओतायला बाकी सगळ्या जणी असतातच. रुक्मिणी म्हणते, बघितलंस बघितलंस, म्हणजे ना या सिंधू सोबत राहून हे सगळं घडतंय. कसं आहे ना, तुझा फोन ती उचलत नाही, इतका उद्धटपणा ती करू शकते, याच्यावरती माझा तर विश्वास बसत नाहीये, पण वाण नाही पण गुण लागतोच ना. रेश्मा म्हणते, म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय काकू? यावरती रुक्मिणी म्हणते, अगं गप्प बस तू. मधू म्हणते, अगं रेश्मा म्हणजे आता सिंधू कशी उद्धट वागते, ती कसं कुणाचं काही ऐकत नाही, तशाच राजश्री काकू वागतायत ना, म्हणून आता हे सगळं काकू बोलतायत की सिंधू सोबत राहून हा गुण लागला. आता इकडे सगळेजण हसत असतात. मग राजश्रीची मान खाली जाते. मग सिंधू आणि राघव तिकडे येतात. काय झालं, हसण्यासारखा काही जोक झाला का? त्यांना ब्रोशर हवं आहे ना, तर तुम्ही त्यांना काय सांगताय, सिनियर सिटीजन हे बाहेरून ॲडमिशन घेतात का? असं कुठे रूल आहे का? तुम्ही मला ब्रोशर दाखवा की असा कुठे रूल आहे का की सिनियर सिटीजननी बाहेरूनच शिकावं म्हणून. आणि मग हसणाऱ्या मुलांना राघव म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही माझ्या आईला हसलात, पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या पण घरी आई असतील ना, त्यांची सुद्धा शिक्षणाची जर हौस अपूर्ण राहिली असेल आणि त्यांनी जर निर्णय घेतला की आपण पुढे येऊन हे शिक्षण पूर्ण करूया, तर काही हसण्यासारखं आहे का? त्यांना आपण मोटिवेट करायला पाहिजे की डिमोटिवेट? तुमचं हे वागणं तुम्हीच विचार करा किती चुकीचं आहे. मग त्या मुलांना पटतं आणि ते इकडे तिकडे माना फिरवायला लागतात. पण राजश्रीचा कॉन्फिडन्स तोपर्यंत डाऊन झालेला असतो. राजश्री म्हणते, राघव मला नाही शिकायचं आहे यापुढे, यापुढे मला कोणत्याही प्रकारचं शिक्षण घ्यायचं नाहीये. राघव म्हणतो, नाही आई, खबरदार, तुला शिकावंच लागेल, तुला शिक्षण घ्यावंच लागणार आहे, मी तुझं काही काही ऐकणार नाही. असं म्हणत राघव मात्र आता सांगतो, सिंधू दे तिच्याकडे. यावं ते सिंधू म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आपल्या सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिक्षण मिळावं म्हणून किती त्रास सहन केला. आणि हे बघा, मी माझ्या आप्पांचं स्वप्न पूर्ण केलंय डॉक्टर होण्याचं, राघवने तुमचं स्वप्न पूर्ण केलंय पोलीस होण्याचं. त्याचप्रमाणे तुमच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे की नाही तुम्हाला? जेव्हा तुम्हाला अनंत अडचणी येतील, जेव्हा तुम्हाला डिमोटिवेट झाल्यासारखं वाटेल, जेव्हा तुम्हाला वाटेल की शिक्षण नाही घ्यायचं, त्यावेळेला तुमच्या वडिलांचा फोटो बघा आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करा. यावर राजश्री म्हणते, हो सिंधू, मला कळलेलं आहे, मी आता कोणत्याही संकटांना डगमगणार नाहीये. कितीही संकट आलं, कुणी कितीही चिडवलं तरी माझं शिक्षण मी पूर्ण करणार, माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण करणार. असं म्हणत राजश्री ठामपणे आता कुणी किती चिडवलं तरी सुद्धा शिक्षण घेण्यासाठी तयार असते. तोपर्यंत मधू इकडे फोन करून सांगते, काय झालं, तुम्हाला दिलेल्या पेपरबद्दल काय केलं? शकुंतला म्हणते, थांब, योग्य वेळ आली ना की मी योग्य ठिकाणी ते पेपर आता वापरणार.
तोपर्यंत बुलडोजर घेऊन महानगरपालिकेची लोक येतात आणि तुमचा हा बंगला अवैध आहे, तो पाडण्यासाठी आम्हाला ऑर्डर आहेत. शकुंतलेने सगळी सूत्र फिरवलेली असतात. सिंधू म्हणते, ऑर्डर बघू. सिंधू ऑर्डर बघते आणि म्हणते, अजूनही याच्यामध्ये एक तास बाकी आहे बंगला पाडण्यासाठी. यावरती तो माणूस म्हणतो, एक तासामध्ये तुम्ही असे काय करणार आहात हो? सिंधू म्हणते, एक तास बाकी आहे ना, मग तोपर्यंत काहीही होऊ शकतं, तुम्ही याच्यामध्ये पडू नका, एक तासामध्ये आम्ही ही ऑर्डर कॅन्सल करून आणू. असं म्हणत सिंधूकडे एक तास असतो. एक तासामध्ये मधूचा प्लॅन फ्लॉप करण्यासाठी सिंधू आता नक्की काय करणार आणि रत्नपारख्यांचं घर वाचून त्यांना पुन्हा एकदा मदत कशी करणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.